अं, आता आपण पाहतोय की निकाल लागलेला आहे, भाऊ बहीण असं तुम्ही तिघ तिघच एकत्र निवडून आला आहात. काय प्रतिक्रिया असणार?
काय नाही, जो आमच्यावर बागल परिवाराने व भाजप अ, पक्षाने जो आमच्यावर विश्वास दाखवला त्या पहिल्यांदा त्यांचं मी आभार मानतो व जनतेने जो आम्हाला मतरूपी आशीर्वाद दिला व जनतेने जो विश्वास आमच्यावर ठेवला त्या जनतेचं बी आम्ही आभार मानतो.
तुमच्या पुढे आव्हान कोणाचं होतं?
मग आमच्या पुढे आव्हान एक बलाढ्य धनशक्तीचा आमच्या बहिणीपुढे होते, ते अल्ताफ तांबोळी, माझ्या दोन टर्म नगरसेवक होते. माझ्या पुढे बी अ, अ, जे अतिशय पैशाने एकदम जोमदार होते असे रोहित बलदोटा, तेही अक्षरशः लक्ष्मी दर्शन इतकं झालं इतकं झालं की त्याचा अ, प्रचंड तुम्ही जर अ, वार्डात विचारलं तर खूप मोठ्या प्रमाणात त्या- ते लक्ष्मी दर्शन झालं. पण जनतेने लक्ष्मी दर्शन डावलून जनसामान्य लोकांचं काम करणार असं आम्ही जे पाच वर्षात जनसामान्य लोकांचं काम केलं जुन त्यामुळे जनतेने आमच्यावर विश्वास दाखवला, त्यामुळे जनतेचाही आभार मानतो.